ज्या आजीचे नित्यस्मरण होते त्या माईविषयी थोडेसे. माई म्हणजे प्रेम, त्याग आणि समर्पणाची प्र पराकाष्ठा. माई म्हणजे मातृत्वाचा उत्तुंग शिखर. माई म्हणजे आजोबांच्या समाजकार्यासाठी लागणारी एक शक्ती. माई म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी लागणारे बळ. खरे तर आमच्या आजीमुळेच दत्त मंदिराचे स्वप्न पूर्ण होऊ शकले, जे कधी आमच्या आजोबांनी पाहिलं होतं. जसा समाजकार्यात तिचा वाटा होता, तसेच दत्ताश्रम उभं राहण्यात सुद्धा तिच्या कष्टांचा मोठा वाटा आहे.
बीज अंकुरले रोप वाढले, बीज अंकुरले
याच दत्ताश्रमात आम्ही लहानाचे मोठे झालो.
बीज एकले.
हे सगळं झालं माईमध्ये लपलेल्या एका आईमुळे.
तरु कोटी
आमच्या माईनी सदाच सर्वांना केवळ आणि केवळ प्रेमच दिलं.
कोटी जन्म घेती सुमने फळे, कोटी जन्म
कोणासाठी कमी किंवा कोणासाठी जास्ती असे नाही, सर्वांना तिने भरभरून दिले, ते म्हणजे प्रेम.
व्यापुनी जगता तुझी
आमच्या कुटुंबाला संस्काराच्या दोऱ्यानी बांधून ठेवले ते म्हणजे आमच्या आजीनी.
व्यापुनी जगता
माईनी सांगितलेल्या गोष्टी म्हणजे आमच्या सर्व नातवंडांसाठी जणू खजिनाच होता.
घेसी
ज्ञानाचा खजिना, ज्याचा फायदा आम्हाला आजही होत होत आहे.
परी अंती ब्रह्म एकले, परी अंती ब्रह्म एकले.
माईचे हे स्मितहास्य सदैव आमच्या स्मरणात राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
बीज एकले.